बघा काय सुंदर झालाय आपला पनीर चीज घोटाला, आहे की नाही मस्त? घरात वास पण एवढा सुंदर सुटलाय, घमघमाट. नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये आपण सुरत स्पेशल पनीरची एक रेसिपी बघणार आहोत. पनीर चीज घोटाला असं नाव आहे बरं का आजच्या आपल्या रेसिपीचं. करायला सोपी आहे रेसिपी आणि अतिशय चविष्ट, मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारी अशी रेसिपी आहे. संध्याकाळच्या वेळेला किंवा रात्रीच्या वेळेला म्हणा, भूक लागलेली असते पण जेवायला पोळी भाजी आणि रोजचंच ते नको असतं, पण चविष्ट चमचमीत छान जेवण मिळालं तर कोणाला नको आहे. तर अशासाठी हा पदार्थ नक्कीच उपयोगी आहे. करायला सोपा आहे, साहित्य पटकन बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण पनीर चीज घोटाला करतोय. त्यासाठी मी इथे 200 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. 4 मध्यम आकाराचे टोमॅटो फोडी करून घेतले आहेत. नंतर आपण चॉपरमध्ये ते बारीक करून घेणार आहोत. 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. 1 ढोबळी मिरची कट करून घेतली, ती पण मी चॉपरमध्ये बारीक करून घेणार आहे. 1 टीस्पून कसुरी मेथी हातावर चुरून घेतलेली आहे. इथे 2 हिरव्या मिरच्या म्हणजे अंदाजे क्रश केलेला 1 टीस्पून असा हिरव्या मिरचीचा ठेचा आहे. 1 टीस्पून आलं बारीक चिरून घेतलेला आहे आणि 1 टीस्पून एवढा लसूण बारीक चिरून घेतलेला आहे. साधारण 3-4 लसणाच्या पाकळ्या आहेत, एक अर्धा इंच आल्याचा तुकडा आहे. जिरं आहे 1 टीस्पून, मीठ स्वादानुसार घालायचं आहे. टोमॅटो केचप 1 टेबलस्पून आहे. चाट मसाला 1 टीस्पून, धनेपूड 1 टीस्पून, बॅडगी मिरची 1 टेबलस्पून आहे. तिखटपणाला ही मिरची कमी असते पण त्यामुळे पदार्थाला रंग खूप सुंदर येतो. अर्धा टीस्पून एवढी हळद पूड आहे. पावभाजी मसाला 1 टेबलस्पून एवढा घेतलेला आहे. त्याचं प्रमाण अर्थातच आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त करू शकतो. कोथिंबीर भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली आहे. बटर इथे घेतलेलं आहे, साधारण 2 टेबलस्पून एवढं बटर आहे आणि चीजचे 3 क्यूब घेतलेले आहेत. एवढ्याच साहित्यामध्ये आपला हा अतिशय चविष्ट असा सुरत स्पेशल पनीर चीज घोटाला हा पदार्थ बनणार आहे. आपण चॉपरमध्ये टोमॅटो चॉप करून घेऊया, बारीक करायचं आहे आपल्याला. चॉपर नसेल तर तुम्ही मिक्सरवर पल्स मोडमध्ये पण करू शकता. चॉपरमधनं टोमॅटो बारीक केलाय पण अगदी बारीक क्रश केलेला नाही आहे, ओबडधोबड केलेला आहे.
आता चॉपरमध्ये आपण ढोबळी मिरची पण अशीच बारीक करून घेऊया. ढोबळी मिरची घालायलाच पाहिजे असं काही नाही आहे, अगदी नुसतं कांदा आणि टोमॅटो घालून सुद्धा होतं, पण ढोबळी मिरचीचा स्वाद मस्त वाटतो. ढोबळी मिरची पण चॉप करून घेतली आहे. पॅन गरम करायला ठेवलं होतं, 1 टेबलस्पून तेल घातलंय, कुकिंग ऑइल गरम झालेलं आहे. तर त्यावर जिरं घालूया. अर्धा टीस्पून जिरं घातलंय. आणि आता आपण जे हिरवी मिरची, लसूण आणि आलं तुकडे करून घेतलेले आहेत तेही घालूया त्याच्यावर. तेलामध्ये थोडं बटरही घालूया, म्हणजे त्याची चव खूप सुंदर येईल. कांदा घालूया त्याच्यावर. कांद्याला थोडासा गोल्डन कलर आलेला आहे, आता त्याच्यावर आपण हा टोमॅटो घालूया क्रश केलेला. ढोबळी मिरची पण घालूया. कांदा आणि टोमॅटो सॉफ्ट होण्यासाठी मीठ घालूया त्याच्यावर. मिठामुळे त्याला थोडंसं पाणी सुटतं आणि पटकन मऊ होतं. 2 मिनिटं झाकून ठेवूया आणि तोपर्यंत पनीर किसून घेऊया आपण. पनीर किसून घेतोय. थोडीशी जाड किसणी घेतली आहे, अगदी बारीक किसणीने पनीर आपण किसायचं नाहीये. आपण पनीर किसून घेतलेलं आहे छान मोकळं मोकळं आणि अगदी बारीक किसणीने किसलेलं नाहीये. आता झाकण काढून टोमॅटो आणि कांदा बारीक शिजलाय का, वाफ चांगली आली आहे का बघून घेऊया. मस्त. आता यामध्ये आपण किसलेलं पनीर घालूया. आपण त्याच्यावर घालूया धनेपूड. गॅसची फ्लेम मी एकदम स्लो ठेवलेली आहे आता. चाट मसाला, कसुरी मेथी ती पण बारीक हातावर चुरून ठेवलेली आहे, हळद, Kashmiri red chilli powder तिखटपणाला कमी पण रंगासाठी फार छान. पावभाजीचा मसाला, टमॅटो केचप. मगाशी आपण मीठ घातलंय पण ते थोडं कमी वाटतंय म्हणून मी आत्ता मीठ घालतेय. चव घेऊन बघायची, कमी वाटलं तर वाढवायचं. थोडी कोथिंबीर पण घालतीये, बटर पण घालूया. छान मिक्स करूया आणि नंतर थोडं आपल्याला त्यामध्ये पाणी मिसळायचंय. सगळं छान एकत्र केलंय तर त्याच्यामध्ये चीज क्यूब किसून घालूया. अजून एक क्यूब किसून घालतीये आणि एक क्यूब बाजूला ठेवलाय, सर्विंग डिश तयार करू त्यावर घालण्यासाठी. पनीर आणि चीज किसून घातलेलं आहे. काय सुंदर वास सुटलाय घरामध्ये. आता थोडंसं पाणी घालूया. बघा काय सुंदर झालंय आपला पनीर चीज घोटाला, आहे की नाही मस्त. घरात वास पण एवढा सुंदर सुटलाय, घमघमाट. आता पटकन आपण बाउलमध्ये तयार झालेली भाजी काढून घेऊया. आता आपण सर्विंग डिश तयार करूया. पावभाजीचे पाव थोडंसं गरम करून आपण डिशमध्ये ठेवूया. त्याच्याबरोबर पनीर चीज घोटाला भाजी खायला खूपच छान वाटेल. आपण ज्या बाउलमध्ये, ज्या भांड्यामध्ये भाजी केली आहे पॅनमध्ये, त्याच्यामध्येच मी हा ब्रेड थोडासा गरम करून घेते, म्हणजे तो मसालासुद्धा छान लागेल आणि ब्रेडला कलरही किती सुंदर येतोय बघा. आपण सर्विंग डिश तयार केली, बघा काय सुंदर दिसते की नाही. पटकन खायची इच्छा होतीये आणि अशी डिश मिळाल्यावर भूक नसलेले सुद्धा नक्की खायला बसणार. आपण ब्रेड सुद्धा त्या भाजलाय त्यामुळे ते सुद्धा बघा काय सुंदर, त्यालाही टेस्ट येते. त्यामुळे कांदा, टोमॅटो, काकडीच्या चकत्या दिलेल्या आहेत. आणि आता पनीर चीज घोटाला जी भाजी आहे त्याच्यावर थोडंसं आपण चीज अजून किसून घालूया.
आपली पनीर चीज घोटाला डिश करून अगदी तयार झाली आहे. पनीर आणि चीज असल्यामुळे पुन्हा भाज्याही आहेत, त्यामुळे पौष्टिक डिश आहे, पोटभरीची डिश आहे. संध्याकाळच्या जेवणाला किंवा अगदी सकाळच्या ब्रेकफास्टला सुद्धा ही डिश तुम्ही बनवू शकता. आवडली का तुम्हाला ही डिश? हा आपल्याकडचा पदार्थ नाही आहे, हा सुरतकडचा पदार्थ आहे. तिकडे हा अगदी स्पेशल म्हणून मानला जातो. तुम्ही या पद्धतीने सुरती पनीर चीज घोटाला भाजी करून बघा, ही रेसिपी करून बघा आणि तुमच्या घरच्यांना कशी वाटते, सगळ्यांना आवडली का हे मला नक्की कमेंट करून कळवा. तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली असली तर रेसिपी बघितलीच आहे, पटकन लाईक करा आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका, म्हणजे वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोहोचतील. आणि तुम्हाला जर काही रेसिपी आवडली असेल ना तर तुमच्या सगळ्या वेगवेगळ्या ग्रुप्सवरती याची लिंक पण शेअर करा बरं का. पुन्हा आपण लवकरच अशी छान स्वादिष्ट रेसिपी घेऊन लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.